वंचित बहुजन आघाडीतर्फे ईव्हीएम विरोधात राज्यभर जनआंदोलनाची हाक देण्यात आली आहे. स्वाक्षरी मोहिमेपासून सुरुवात करून टप्प्याटप्प्याने हे आंदोलन तीव्र करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. राज्यात तीन ते सोळा डिसेंबरपर्यंत स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील मतदारांना ईव्हीएमच्या विरोधात स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन केलंय.
विधानसभेच्या निवडणुका झाल्यात. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम वापरण्यात आली. ईव्हीएमच्या संदर्भात अनेक घोळ झालेत, मॅन्युप्युलेट झालेले आहेत, अशी चर्चा सुरुवात आहे. वंचित बहुजन आघाडी यावेळेस खातं उघडणार होती, परंतु या ईव्हीएममुळे खातं खोललं नाही अशी परिस्थिती आहे. तमाम मतदारांना माझं आव्हान आहे की आम्ही सह्यांची मोहीम सुरुवात करतोय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, की ईव्हीएम नको आणि घोटाळा झालाय. मी तमाम मतदारांना आवाहन करतो की आपण ह्या सह्यांच्या मोहीममध्ये सहभागी व्हावं, कारण का आपल्यालाही तसंच वाटतंय. आपण सहभागी व्हाल ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने. नमस्कार, जय भीम.